नांदतो, बाप डोंगरी नांदतो. तापलेल्या आभाळाचा, तापलेल्या आभाळाचा, आभाळाचा, तापलेल्या आभाळाचा फेटा डोक्याला गुंडाळतो. बाप डोंगरी नांदतो, बाप डोंगरी नांदतो. बाप कड्याच्या टोकाव, बाप डोंगर माथ्याव, खोल दरीत उतरून बाप आंब्याच्या शेंड्याव. बाप मोहाळ काढितो, बाप काडक्या मोडितो, काट रुतती अंगाला तरी करवांदा तोडितो. बाप मोहाच्या फुलांना, बाप शिदाच्या पानांना, भल्या पहाट उठून बाप कारवीच्या काड्यांना. चांदोबाच्या उजाडात, चांदोबाच्या उजाडात, उजाडात, चांदोबाच्या उजाडात बाप घामाने निथळतो. बाप डोंगरी नांदतो, बाप डोंगरी नांदतो. हाका कुत्र्याला मारितो, दूर बकऱ्या चारितो. बाप डोंगरचा राजा कशी लोंगटी निसतो. लई दमतो भागतो, हात सूर्याला जोडितो, पोट बांधून पाठीला बाप खडकाव झोपतो. बाप कड्याला बिलगतो, मिठी झाडाला मारितो, त्याच्या काळजाच दुःख अख्ख्या रानाला सांगतो. नाही पैशाची गाठ भेट, नाही पैशाची गाठ भेट, गाठ भेट, नाही पैशाची गाठ भेट, बाप चांदण्या मोजितो. बाप डोंगरी नांदतो, बाप डोंगरी नांदतो.